परिषदेचे अधिकारी तसेच उदय सामंत फाउंडेशनचे श्री महेश सामंत हे सर्व उपस्थित आहेत. त्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आता तारांगणाचे क्युरेटर म्हणजे इथले सायंटिफिक शोची माहिती देणारे RATNAGIRI. नमस्कार. आपल्या हिंदू हृदय सम्राट. अ, नमस्कार, मी प्राध्यापक बाबासाहेब सुतार, गोगटे जोगळेकर महाविद्यालयाच्या भौतिकशास्त्रामध्ये अध्यापक म्हणून कार्यरत आहे. तसंच महाविद्यालयाच्या खगोल अभ्यास केंद्राचं सुद्धा काम करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की गतवर्षी याच दिवशी आपल्या Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि आपल्या तारांगण निर्मितीसाठी नेहमी झटणारे अ, आपले आदरणीय उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब यांच्या माध्यमातून या तारांगणाची निर्मिती आणि त्याचा लोकार्पण सोहळा झाला होता. वर्षभरामध्ये अनेक कार्यक्रम या ठिकाणी होत असतात, परंतु ते मुख्यतः तारांगणामधील वेगवेगळे शो असतात. सामान्य नागरिकांना या तारांगणाविषयी खूप कुतूहल आहे आणि त्यासाठी म्हणून आजच्या दिवशी या वर्धापन दिनादिवशी आम्ही एक आकाश दर्शनाचा कार्यक्रम सर्वसामान्य नागरिक, शालेय विद्यार्थी यांच्यासाठी RATNAGIRI नगर परिषद, उदय सामंत फाउंडेशन आणि आमच्या गोगटे जोगळेकर महाविद्यालयाचं खगोल अभ्यास केंद्र यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज अ, चार दुर्बिणीद्वारे आम्ही आकाशातील ग्रहगोल जे काही आता उपलब्ध आपल्याला या ठिकाणाहून आहेत, दिसतील ते दाखवणार आहोत आणि उपस्थितांना अ, माहिती देणार आहोत. खगोलविषयक जिज्ञासा प्रत्येक अ, लहानापासून थोरापर्यंत सर्वांना आहे आणि रत्नागिरीमध्ये ही भव्य सुंदर वास्तू अशी निर्माण झालेली आहे. भविष्यामध्ये येथून चांगले खगोलप्रेमी, विज्ञानप्रेमी नागरिक, विद्यार्थी तयार व्हावेत यासाठी म्हणून या कार्यक्रमाचं एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आम्ही आयोजन केलेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी उदय सामंत फाउंडेशन यांनी फार मोलाचं सहकार्य केलेलं आहे. तसंच RATNAGIRI नगर परिषद आणि गोगटे जोगळेकर महाविद्यालयाचं खगोल अभ्यास केंद्रही यासाठी कार्यरत आहे. धन्यवाद.